एकत्रित चित्र कसं आहे, वातावरण कसं आहे?
वातावरण संभाजीभाई.
संभाजीभाई येतील का बरं संभाजीभाई येतील म्हणतात तुम्ही?
हम्म. कामं केल्यात.
कामं केले.
हम्म.
आबे
मुस्लिम समाजाला अं, शादीखाना,
हो नक्कीच.
अं, दर्ग्यामध्ये शादीखाना
हा हा मुस्लिम समाजाचं हित जोपासले त्यांनी,
आणि खेडेपाड्यामध्ये कब्रस्तानला जागा.
जागा दिली.
हम्म.
बर, म्हणजे संभा- संभाजीभाई येतील शंभर टक्के.
भरपूर. हा.
यामध्ये अभय साळुंके की संभाजी पाटील?
संभाजी पाटील.
अं, काय सांगाल भैया, कुणाची हवा आहे सध्या इथं निलंग्यामध्ये?
संभाजी पाटील.
संभाजी पाटलांची आहे. अं, नमस्कार, मी तुळशीराम शेके, आपण पाहताय Maharashtra Jivan News. मी आहे सध्या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये, निलंगा शहरामध्ये. इथं दुहेरी लढत चालू आहे. अं, एक आहेत संभाजी पाटील निलंगेकर जे भाजप पक्षाकडून थांबलेले आहेत, तर दुसरे आहेत अभय साळुंके आहेत काँग्रेस पक्षाकडून. या दोघांमध्ये दुहेरी लढत आहे. परंतु इथं गेल्या दहा अं, दे- अं, गेल्या दोन वर्षापासून इथं मात्र संभाजी पाटील निलंगेकरांची सत्ता होती आणि त्या अनुषंगाने आम्ही इथल्या मतदारसंघातील मागोवा घेण्यासाठी या निलंग्याच्या रयतू बाजारमध्ये आलेलो आहोत. आज निलंग्याचा बाजार आहे. अं, आजी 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 काय काय नाव आपलं?
माझं नाव कौशाबाई बलराम सूर्यवंशी आहे बघा.
बरं, काय सांगाल, काय परिस्थिती आहे आपली?
काय माझी परिस्थिती लय अवघड आहे साहेब. मला घरात ब- बसायला घर नाही, पाण्याची सोय नाही, उजेडाची सोय नाही ना रस्त्याची सोय नाही माझ्याकडे.
नाही, बर, घरकुल मिळालं नाही का तुम्हाला?
नाही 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 नाही.
पाणी बी नाही का बरं? विकास केला नाही का संभाजी पाटलांनी?
विकास बघ काय बऱ्या केला आम्ही विकास
नाही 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 तुम्ही नाही, संभाजी पाटलांनी विकास केला नाही का?
केलं नाही तर म्हणून तर सांगणार तुम्हाला साहेब.
बर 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 काय हाल आहे सध्या शेतीची वगैरे?
हा, सध्या हाल आमची बघ दिल्यावर तुम्हाला बी खरं वाटतंय म्हणते मी.
बर, शेतमालाला भाव आहे का?
हा, शेतमालाला नाही भाव नाही.
बर, आता तुम्ही लिंबू विकताय का लिंबू विकताय?
दहाला चार घेऊन येते का का करावं?
अरे काय परवडणार त्यातलं?
हा, परवडते का सांगा. हा, माझं गाव केळगाव आहे.
कुठलं गाव आहे आपलं? केळगाव आहे.
हा,
अं, आता कोण निवडून वाटतंय तुम्ही? आता तुमच्या केळगाव मधून म्हणा किंवा आता केळगाव म्हणजे निलंग्यामध्येच आहे, तर कोण आ?
नाव कोणाचं घेऊन आहे? संभाजीराव इथे.
कोण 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 येतंय? सांगा सांगा सांगा, कोण येतंय?
तुम्ही काय आता याच्या पुढे माझी फोटो काढून नेऊ ना, अजून काय तर होईल नाव काय हो की.
बरं सांगा ना. हा नाही काय होत नाही, सांगा कोण येईल, कोण येईल निवडून?
हा.
निवडून
पहिल्यापासून हातालाच करतो आम्ही ना, थोडं हाताला टाकतो आम्ही.
हा हाताला टाकतो. बरं, एकदम हळू धपक्या आवाजामध्ये हाताला टाकतो असं यांचं म्हणणं आहे. असो, शेवटी मतदान आहे ते. अं, कसा आहे व्यापार, कसा चालू आहे आपला?
व्यापार काय इथं बसू देना गेल्यात, बसायला जागे नाही तर गरीब गोरवाला आम्हाला.
बर
हा, सगळे इथं कोण बस देणार गेले, उठवू लागले तर आम्ही का करून खावं? घरकुल बी मिळालं नाही, पोराला नोकरी नाही.
बर
हा, मतिमंद मुलगी आहे माझी, वाल कमजोर आहे, कसं करायचं?
बर बर पगार नाही.
हा, पगार नाही. हा,
मग आमदार संभाजी पाटलांना सांगून थोडं व्यापाऱ्यासाठी गाळे वगैरे करायला मागणी केली नाही का तुम्ही?
मोप का गेलो त्याच्या ह्याच्यात मध्ये गेलो, त्या नगरपालिकेत गेलो, चौकट गेलो, जागे देतो म्हणले, बांधून देतो म्हणले, इकडं कोणतं बी काही केलं नाही अजून सध्या.
हा बर, काहीच नाही.
हा, इथं.
व्यापार कसा बरा आहे?
आता व्यापारी का असं बसल्यावर बराच आहे म्हणावं लागेल पोट.
दिवस दिवसभराचा रोजगार निघतोय का?
का दोन तीनशे रुपये निघतात का होते दोन तीनशे रुपये ना? दोनशे रुपये दीडशे रुपयाच्या वरून तेल किलो आहे, शेंगदाणे एकशे तीस रुपये किलो आहेत. या दोन तीनशे रुपये मध्ये का खावं का प्यावं कस करावं? घरकुल नाही, पोरगी मतीमंद आहे, मग नवरा दारुड्या, दारूच्या दुकानं गुटके बंद करा म्हणा आधी.
या इथल्या निलंग्यामधले,
सगळीकडले आपट महाराष्ट्रामधले.
निलंगा तालुका. बरं, निलंगा तालुक्यामध्ये अभय साळुंके आणि संभाजी पाटील निलंगेकर दोघ जण आहेत, कोण निवडून येईल वाटतं?
मी ती सांगणार हा, ते मन मनातल्या गोष्टी येतात.
बर
आता ते कोण येईल ते परमेश्वराला, आईला माहित, देवीला.
बर, तुम्ही तुम्ही कुणाला टाकणार मतदान?
हा, ते पुन्हा सांगत नाही. मतदान मी कसं कोणाला सांगते हो? मी मतदान टाकलेलं कोण का बरं का बरं सांग सांगत नाही. गुपित नाही, गुपित राहते, गुपित दान आहे ती. हा, गुपित दान आहे, ती सांगणार नाही.
मतदान हे गुप्तदान आहे. आमच्या व्यापाऱ्याचे खूप हाल आहेत. आमच्या व्यापाऱ्यासाठी व्यापारी गाळे बांधून द्यावेत, आम्हाला घरकुलाची व्यवस्था करावी आणि आम्हाला भाजीपाला विक्रीसाठी आम्ही रस्त्यावर बसतोय आणि रस्त्यावर बसल्यामुळं आम्हाला आमच्या हक्काचे गाळे महान नगरपालिकेनं बांधून द्यावे, असंही संभाजी पाटील निलंगेकरांकडे यांची मागणी आहे.
जागी करून देव, गिराईक व्हायच्या जागी देव, रोडला कुठे बी करून द्या म्हणा रोडला असं.
कुठं? रोडला. हा हा. ज्या ठिकाणी व्यापार चालतो, ज्या ठिकाणी ग्राहक येतात, ज्या ठिकाणी वर्दळीची जागा आहे, अशा ठिकाणी आम्हाला व्यापारी गाळे बनवून द्यावं असं इथल्या लहान छोट्या छोट्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. बर, आपल्यासोबत काही कस्टमर, आपल्यासोबत काही ग्राहक आहेत, काय सांगाल निलंग्याचं चित्र कसं आहे? निलंग्यामध्ये कोण निवडून येईल वाटतं?
नाही, आता तसं आहे, काय होते काय सांगता येत नाही. पब्लिकचं काय सांगता येते मतदाराचं.
बरं, काय हवा कोणाची आहे सध्या जास्त निलंग्यामध्ये?
हवा सध्या आता बीजेपीचीच आहे.
बीजेपीच आहे.
हा,
संभाजी भैया निवडून येतील का?
हे आता आले तरी बी आटी तटीवर येतील.
आठी तटीवर येतील, थोड्या बहुत फरकाने येतील.
हा, असं पण वातावरण आहे. फरकानं आले तरी बी फरक आहे, कारण आटी तटीवर आहे लोक.
हा, बर, आठी तटीवर येतील.
हा, चालतंय.
बर बर, काय समस्या आहेत तुमच्या आता मामा? काय समस्या आहेत निलंग्यातल्या?
समस्या काय, आमचे शेतकरी पैसे टाकणार गेले काय बी नाही. शेतकरी पैसे येऊन किती दिवस झाले, शेतकऱ्याचे अतिवृष्टीचे पैसे.
काय टाकण्यात झाले? हा हा हा.
हा, मग.
काही युवा मतदार आहेत, काय नाव आपलं?
ऋषिकेश सूर्यवंशी.
काय सांगाल, कुणाची हवा इथं निलंग्यामध्ये, अभय साळुंके की संभाजी पाटील?
संभाजी पाटील.
का संभाजी पाटीलांनाच मतदान करावं असं वाटतंय?
संभाजी पाटलांनी विकास केलेत भरपूर, कामं भरपूर केलेत, युवकांना कामं मजुरी हे मंजूर करून दिलेत.
बर बर
युवा पिढींचं चांगलं त्यांनी सपोर्ट आहे युवा पिढींना त्यांचा.
बर.
भविष्यामध्ये संभाजी भैयाला मंत्रिपद भेटावे ही आमची पण अपेक्षा आहे.
देवणी देवणी भाग आपल्याकडे जोडलेला आहे.
हो,
देवणीचं जे वळू संशोधन केंद्र आहे ते बीडला हलवलं गेले. त्यावेळेस संभाजी पाटलांनी कुठलीही भूमिका घेतली नाही, इव्हन कुण्याच नेत्यांनी भूमिका घेतली नाही. त्यावर आपण काय सांगाल?
भूमिका घेतली असतील करणं, पण संभाजी पाटलालाच आम्ही मतदान करणार आहे. संभाजी.
बर, संभाजी पाटलांनाच द्यायचंय. अं, का संभाजी पाटलांना द्यावं वाटतंय?
मी जे नाही समाजभाईने एवढे हापशासाठी बकड केले तर मी दोन तालुक्यातलाच आहे, इथं राहते फक्त Nilanga मध्ये कामासाठी.
हं. हं. हं.
बरं का नाही समाजभाईने तेवढे केल्या म्हणजे आज म्हणजे सुद्धा बकड केल्यात.
आहेत. आपल्यासोबत निलंग्याचे काही मतदार आहेत. अं, काय सांगाल भैया, कुणाची हवा आहे सध्या इथं निलंग्यामध्ये?
संभाजी पाटील.
संभाजी पाटलांची आहे. अं, तुमचं मतदान पूर्ण संभाजी पाटलांनाच आहे.
संभाजी पाटील.
का संभाजी पाटलांना द्यावं वाटतं?
विकास झाला ना निलंग्याचा.
विकास झालाय. काय विकास झालाय नेमका?
रस्ते, रोड, मंदिर, सगळे सभागृह ते सगळे काम व्यवस्थित झालेले आहेत.
बर, सभागृह झाले. पाण्याचा प्रश्न मिटलाय निलंग्याचा?
मिटला ना, तेव्हाच मिटलाय सर.
बर, अजून काय समस्या आहेत तुम्हाला आता सध्या? समस्या काय आहेत?
का आता जे विकास करते ते अजून पुढे विकास चालू राहील.
बर, त्यांनी निवडून आल्यानंतर त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत? निवडून आल्यानंतर संभाजी पाटील निवडून आल्यानंतर त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत?
का रोजगार, आम्ही असं रोजगार वगैरे देणे, पुन्हा पाण्या सुविधा अजून रोडच्या देणे, सोयाबीनला भाव वगैरे ते.
हं. हं. सोयाबीनला भाव. काय तर काय सांगाल या निलंग्यामध्ये एकत्रित चित्र कसं आहे, वातावरण कसं आहे?
वातावरण संभाजीभाई.
संभाजीभाई येतील का बरं?
हम्म.
संभाजीभाई येतील म्हणतात कामं केले.
कामं केल्यात. हम्म.
अभय साळुंके येणार नाहीत?
हा, टप जाणार आहे पण संभाजीभाई येतील.
अभय साळुंके नाहीत येणार, संभाजीभाईच येणार.
हम्म.
बरं, काय विकास कामं केली संभाजीभाईंनी?
विकास कामं भरपूर केल्यात. हम्म.
बर,
अं, तहसील म्हणा, आता आमच्या मुस्लिम समाजाला अं, शादीखाना,
हो नक्कीच.
अं, दर्ग्यामध्ये शादीखाना
हा हा मुस्लिम समाजाचं हित जोपासले त्यांनी,
आणि खेडेपाड्यामध्ये कब्रस्तानला जागा.
जागा दिली.
हम्म.
बर, म्हणजे संभाजीभाई येतील शंभर टक्के.
भरपूर. हा.
आपल्यासोबत अजून काही युवा मतदार आहेत, पुढे या. काय नाव आहे आपलं?
सुमित स्वामी.
सुमित स्वामी. स्वामी, मला सांगा कसं चित्र आहे एकंदरीत, भाजप की काँग्रेस, महायुती की महाविकास?
ब तसं बघायला गेलं तर अ, सध्याच्या कंडिशनला महाविकास आघाडी पुढे येणार.
महाविकास आघाडी. महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत अभय साळुंके, ते निवडून येतील वाटते.
फिफ्टी फिफ्टी चान्सेस आहेत सर.
पण तरी आपल्याला कोण वाटतंय की संभाजी भैया पाटील की अभय साळुंके?
आम्हाला सर भाजप अ, आमच्या इथं निलंगेकर परिवार नको आहे आपल्याला, नको आहे सर.
नको आहे का? नको आहे.
ब आम्ही कुठं एज्युकेशन आम्ही सगळं करून सुद्धा आम्ही बेरोजगार आहेत सर.
आता म्हणजे लोकांनी काय संभाजी भैयाने विकास केला म्हणजे
काय विकास केला दाखवा म्हणावं. पुस्तक छापलं म्हणजे विकास झाला का? या गोष्टी नाहीत सर, सविस्तर गोष्टी नाहीत सर.
बर.
आम्ही आताच्या युवा कंडिशनला अगर बघायला गेलं तर आम्हाला आमच्या तालुक्यामध्ये विकास कुठल्याच प्रकारचा विकास नाही. आज सोयाबीन महा सरकारनं काय म्हणलं, पाच हजार क्विंटल माल देत म्हणलं, तर आज त्यांनी सोयाबीन अडीच हजारनं घेत आहेत. मग कसा विकास झाला आहे? तुम्ही भाजीपालाचा जर विकास बघितला तर भाजीपाला रोडवर बसून विकायची पाळी आली.
बर, मार्केट बांधून देतो म्हणले होते का मार्केट?
मार्केट कुठे गेलं तुमचं? ते हा देतो म्हणले होते ना, बांधून देतो म्हणले होते. कुठं मार्केट बांधून दिले दाखवा.
बर
बस स्टँड बांधून अं, दोन वर्ष होत आहेत, उद्घाटन दोन वेळेस केले, बस स्टँड चालू झालंय का?
बर अं, ठीक आहे अं, ठीक आहे. तर बस स्टँड बस स्टँड सुद्धा बांधलं नाही, दोनदा त्याचं उद्घाटन झालं म्हणता येते. एकंदरीत अनेक समस्या सुद्धा आहेत अं, आपल्या निलंगेकरांच्या अनेक समस्या आहेत. या पुढे या जरा, पुढे या मामा, पुढे या. अं, काय नाव आहे आपलं?
लहू दापके.
हा?
लहू दापके.
कोण निवडून येईल? महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तिथं अभय साळुंके आणि महायुतीचे उमेदवार आहेत तिथं संभाजी पाटील निलंगेकर. संभाजी पाटील येणार की अभय साळुंके येणार?
संभाजीराव पाटील.
संभाजीराव पाटील काय येणार?
त्यांनी कामं केल्यात.
काम केलं. भविष्यामध्ये संभाजीराव पाटील काम करतील असं वाटतंय का?
करतील.
करतात. बर, अं, काय अपेक्षा आहेत नंतर संभाजीराव पाटील जर निवडून आले तर त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत?
काय घरकुल मिळालंय.
घरकुल मिळाले समजा लोकांना, ही मिळाले, काम मिळाले आता.
हा हा
हा, संभाजीराव कोण आम्हाला.
बर बर हा
हा.
निलंगेकर घराण्याला डावलल्यामुळं संभाजी पाटलाला टाकल्या.
नाही, संभाजी इथं
हा, नसता काय ह्याला टाकले असते का म्हणतात ते पाटील आहे बघा, मराठा ह्याचं कोण आहे?
अभय साळुंके, हा, मनोज जरांगे,
नाही मराठा मराठा जरा टाकले असते, पण निलंगेकर घराण्याला डावलल्यामुळं संभाजी पाटलाला टाकलं.
अं, निलंगेकर घराणे म्हणजे अशोक निलंगेकर
अशा अशोक निलंगेकरला डावलल्यामुळं संभाजी पाटलाला टाकलं.
संभाजी पाटलांना टाकणार. मग संभाजी पाटील येतील वाटतंय का?
एकशे एक टक्का.
एकशे एक टक्का येतील.
जर हे जर अशोक पाटलाला दिले असते तर फरक पडला असता.
दहा मत
जेवढे निलंगेकर घराण्याचे आहेत तेवढे संभाजी पाटलाला टाकणार.
संभाजी पाटील शंभर टक्के येतील.
शंभर टक्के त्यात.
<coughs> नक्कीच. तर
आम्ही काँग्रेसच्या कट्टर निलंगेकरचे तिकडे डावले आतापर्यंत ऐंशी किती चाळीस वर्ष झालं आणि काँग्रेसलाच टाकलं, पण आता संभाजी पाटलाला टाकलं.
हा, हा. कट्टर काँग्रेस, कट्टर काँग्रेसचे आहात. हा. हा. म्हणजे काँग्रेसचे तुम्ही एक सच्चे कार्यकर्ते असताना सुद्धा तुम्ही संभाजी भाईला मतदान करणार असं म्हणता.
कारण काय ते आम्ही देशमुखनं मुद्दाम डावललंय, आम्ही देशमुखनं कट केलंय निलंगेकर करा संपवा म्हणून
हा. अमित देशमुखनं कट कारस्थान केलेलं आहे. अशोक पाटलांना संपवण्यासाठी अं, अमित देशमुखांचं हे कारस्थान आहे.
कारस्थान आहे, म्हणून त्याच्या ईर्ष्येवर संभाजी पाटलाला निवडून द्यायचे.
नक्कीच. तर अशोक पाटलांचं जे वर्चस्व आहे ते संपवण्यासाठी अमित देशमुख केलेलं कट कारस्थान आहे. आम्ही अमित देशमुखाचे सच्चे कार्यकर्ते असताना सुद्धा आता आम्ही संभाजी पाटील निलंगेकर यांच्याच पाठीशी आम्ही थांबणार आहोत, असा ठाम निर्णय इथल्या मतदारांनी घेतलेला आहे.
नाही नाही
पूर्ण काँग्रेसची जे आहे तर सर्वांना आम्ही निर्णय घेतलो.
बर,
काय कुणाचे बांधलेले नाही आम्ही, फक्त निलंगेकर घराण्याशी एकनिष्ठ.
नाही नाही नक्कीच. तर आम्ही समस्त इथले जे काँग्रेसवासी आहोत, या निलंगा शहरामध्ये जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत, आम्ही सर्वांनी एक ठाण मानलेला आहे की आता अशोकराव पाटील निलंगेकरांना डावलल्यामुळं नक्की आम्ही आता संभाजीराव पाटलांच्या पाठीमागे उभं राहणार आहोत. संभाजीराव पाटलांनी म्हणावा तसा खूप चांगला असा इथला विकास सुद्धा केलेला आहे असंही म्हणणं आहे यांचं. आणि त्याचबरोबर या निलंगा शहराला पुन्हा एकदा संभाजीरावाच्या नावानंच संभाजीरावासारखाच आमदार असावा अशीही एकमुखाने इथली मागणी आहे. परंतु इथले काही जे प्रश्न आहेत, समजा व्यापारी गाड्या असतील, अ, त्याचबरोबर रस्त्याचा प्रश्न असेल किंवा बस स्टँडचा प्रश्न असेल, असे वेगवेगळ्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या गरजाकडे मात्र संभाजीराव पाटील निवडून आल्यानंतर कसे पाहतायत हे मात्र आपल्या सर्वांना लक्ष द्यावं लागणार आहे. कॅमेरामन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, Nilanga.